दिवस झाले पंढरपूरमध्ये अमरण आमरण उपोषणाला राज्याच्या वेगवेगळ्या भागातील तरुण धनगर समाजाचे आरक्षण उपोषणाला बसलेलं आपल्याला पाहायला मिळतात. तर तर काल जर आपण बघितलं तर जालना येथील जे दीपक बोराडे आहेत त्यांची तब्येत काल बिघडली होती. त्यानंतर त्याचे कुटुंब देखील खरं त्यांना भेटायला आले होते, मात्र अजूनही प्रशासनाचा कुठलाही अधिकारी त्यांना भेटायला आलेला नाही. लवकरात लवकर त्यांना आरक्षण द्यावं अशी त्यांची खरं तर मागणी आहे. त्यांच्या कुटुंबाचा आपल्याबरोबर काय सांगतात, कशी आहे माऊली तब्येत आता?
अशीच तब्येत आहे. आम्हाला बघू वाटतं ना गणपती. आज पाच सहा बाळ माझे, आज पाचवा दिवस झालं पोटात अन्नाचा कण नाही. आम्ही मी आई आहे त्यांची, मला कशी चैन पडल? हे सर जरा सुद्धा सरकार न्याय करा नाही ह्याचा. जसं गणपतीचं चार दिवसानं विसर्जन आहे तसं निवडणुकीच्या वेळेस सरकारचं सुद्धा विसर्जन होईल, याचा न्याय झाला पाहिजे. आमची तळ तळमळीची विनंती आहे.
आपण बघितलं असेल की खरं त्यांचे कुटुंब देखील आता भावनिक झालेले आहेत. तर ते जे बोराडे आहेत, दीपक बोराडे, त्यांची मंडळी देखील स्वतः इथे त्यांना भेटायला आलेली आहेत, ते देखील आपल्याबरोबर. काय सांगताल, कशी तब्येत आहे त्यांची?
तब्येत खूप खालावलेली आहे तरी अ, माझं सरकारला एक विनंती आहे माझी, अ, आम्ही लाडक्या लाडक्या बहिणींच्या योजना तुम्ही आम्हा सर्वांना दिल्या, पण मग आम्ही या इथे उपोषणकर्त्यांच्या सहा तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? आज आमचं कुंकूपणाला लागलेलं आहे आणि तुमच्या लाडक्या बहिणींच्या वेगवेगळ्या योजना त्या अ, म्हणजे काही उपयोगाच्या नाही आहे. आम्हाला त्या लाडक्या बहिणींच्या योजना नाही दिल्या तरी चालतील, पण येताना तुम्ही आमचं कुंकू वाचवावं एवढी अपेक्षा करते, तुम्हाला विनंती करते आणि लवकरात लवकर इथपर्यंत यावं. आजपर्यंत सरकारचा कुठलाही माणूस यांच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये आणि आमचं कुंकूपणाला लागलेलं असतानाही तुम्ही जर सर्टिफिकेट देऊ शकत नाही आम्हाला, तर आम्हाला तुमच्या कुठल्याही योजनांची गरज नाही.
काय तुमच्या मागणी? उद्याच्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सोलापूरला येत आहेत, लाडक्या बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा आहे, काय तुम्ही त्यांना मागणी करताल?
फक्त आमचं कुंकू वाचवावं एवढीच मागणी आहे. आमचं यस सर्टिफिकेट आम्हाला हवं.
स्वतः दीपक बोराडे देखील आपल्या बरोबर आहेत, त्यांची
हम्म. हम्म.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोणता म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण बोलणार आहे? या पुढे या. या मागे चला, मागे या, मागे या. हा बोला, पटांगणात या, लवकर या, लाईव्ह चालू आहे.
चला पटाकनात पटपट या. या ठिकाणी आपण पाहू शकता एक मोटरसायकल रॅली जी आहे धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी या ठिकाणी ईश्वर वाठार तालुका पंढरपूर या ठिकाणावरून उपोषण स्थळावर दाखल झालेले आहे. आपण या मोटरसायकल रॅलीमध्ये जे बांधव आलेले आहेत, माऊली हळनवर यांच्या गावातून ही रॅली या ठिकाणी उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी दाखल झालेले आहेत. त्या सर्व बांधवांच्या काय भावना आहेत ह्या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांच्यापर्यंत आपला हा पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, काय उद्देश आहे, रॅली कशासाठी आलेली आहे, हे या ठिकाणी उपोषणकर्त्यांच्या बांधवांना पाठबळ देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी आलेले आहेत. जाणून घेऊ आपण त्यांच्याकडूनच थेट. नाव सांगा, उद्देश काय आहे, कुठून आलाय, काय?
जय मल्हार, जय अहिल्या. आम्ही सर्व मल्हार मावळे आमचे राज्यव्यापी आमरण उपोषणासाठी बसलेले जे सहा शूर मल्हार मावळे आहेत त्यातील एक लोड शूर असा लढवय्या माऊलीभाऊ हळणवर यांच्या गावातून आम्ही सर्व मल्हार मावळे आज मोटरसायकल रॅ रॅली काढून राज्यव्यापी आमरण उपोषणासाठी बसलेल्या शूर मावळ्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही संपूर्ण गाव या ठिकाणी आमरण उपोषणाच्या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहे. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये कुठल्याही समाजावरती अन्याय झाला त्यावेळेस प्रथमतः सर्वात प्रथम आमचे माऊलीभाऊ त्या ठिकाणी धावून जातात, मग त्या ठिकाणी कोणता समाज असना, परंतु आज प्रत्यक्ष आमच्या समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, त्यासाठी आम्ही संपूर्ण गाव माऊलीभाऊच्या आणि इथे आमरण उपोषणाला बसलेल्या सर्व सहा मावळ्यांच्या मल्हार मावळ्यांच्या सोबत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही एकत्र एकत्रित आलेलो आहोत. महाराष्ट्र शासनाला मी संपूर्ण गावाच्या वतीनं विनंती करतो आणि एक इशारा देतो की तुम्ही आमच्या या शूर सहा मावळ्यांच्या मरणाची जर वाट पाहणार असाल तर आम्ही हातामध्ये कायदा घेतल्याशिवाय राहणार नाही, आम्ही उद्यापासून रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला जाग येईल त्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला रोखण्या रोखणं तुम्हाला मुश्किल होणार आहे. कारण तुम्ही अंत पाहू नका. ज्या धनगर हा खेडोपाड्यात, रानोमाळात आणि पहाडी भागामध्ये फिरणारा धनगर आहे. याच्या तुम्ही म्हणताय धनगर म्हणजे डो गुडघ्यामध्ये मेंदू असतो, खरंच याचा गुडघ्यातला मेंदू जर तुम्ही बघायला लागला तर तुम्हाला रस्त्यावरती उभं राहणं मुश्किल होईल. मी पूर्ण गावाच्या वतीनं संपूर्ण गावाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला एकच विनंती करतो आणि एक ताकीद देतो, तुम्ही त्वरित या राज्यव्यापी आमरण उपोषणाच्या उपोषणासाठी बसलेल्या सहा आमच्या लढवया मल्हार मावळ्यांचा विचार करावा व आमची जी मागणी आहे ती मागणी त्वरित त्वरित तुम्ही मान्य करावी, नाहीतर आम्ही उद्यापासून रस्त्यावर उतरून आमच्या हातामध्ये दांडकं घे घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. येळकोट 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 येळकोट, जय मल्हार, जय मल्हार.
या एका गावाच्या भावना आहेत पंढरपूर तालुक्यातील ईश्वर वाठारकरांच्या. महाराष्ट्रामध्ये अशा जवळपास पंधरा हजारपेक्षा जास्त खेड्यामध्ये धनगर बांधव मोठ्या संख्येनं राहतात. सरकारने देखील ही बाब लक्षात घ्यावी. या भावना अतिशय तीव्र आहेत. उपोषणकर्त्यांना जर काही झालं तर या महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्था जी आहे ते बिघडू शकते आणि याला जबाबदार जे आहे ते सरकार असू शकतं. आणि म्हणून शिंदे सरकारला या ठिकाणी धनगर बांधवांची नम्र निवेदन आहे, आपण धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न तातडीनं निकालात काढावा, अन्यथा ज्या काही घडामोडी राज्यामध्ये घडतील त्याला आपण सर्वस्वी जबाबदार. आपल्यापैकी अजून कोणाला आपलं मत मांडायचं आहे?
आज ईश्वराटर ग्रामपंचायततर्फे या राज्यव्यापी आमरण उपोषणास आज आमच्या गावातर्फे ईश्वराटर पूर्ण ग्रामपंचायततर्फे पंढरपूर तालुक्यातून आम्ही या उपोषणाचा जाहीर पाठिंबा देतोय. या ठिकाणी आम्ही उपस्थित राहून पाठिंबा देत आहे. शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या राज्यव्यापी आमरण उपोषणाची दखल घ्यावी. आज जवळजवळ पाचवा ते सहावा दिवस आहे. आजपर्यंत वरिष्ठ पातळीवरून मंत्रालयातून याची दखल घेतलेली नाही, तरी योग्य ती दखल घ्यावी असं आमची विनंती आहे. उद्यापासून नसेल तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार आहे, एवढी दखल घ्यावी शासनाने.
धन्यवाद. तर या ठिकाणी आपण पाहतोय या पद्धतीनं सगळे गावच्या गावं, गावखेड्यातून गाड्या घोडं घेऊन सगळं जे काय ते साधनं घेऊन सगळेजण या ठिकाणी यायला लागलेले आहेत.
येळकोट येळकोट,
आपण पाहू शकता ही लढाई तीव्र होताना दिसते.
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय?
तर धनगर बांधवांनो, वाट बघू नका. गावखेड्यातील बांधवांना निवेदन आहे, आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपोषण स्थळाकडं दाखल व्हा. आपले उपोषणकर्त्यांची प्रकृती जी आहे ती चिंताजनक होत चाललेले. दिवस पाचवा आहे आज आमरण उपोषणाचा. आणि मग आपल्या सर्वांना विनंती आहे, आपल्यासाठी लढणाऱ्या या बांधवांना प्रोत्साहन देण्यासाठी, पाठबळ देण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. पंढरपूर या कुरुक्षेत्रावरती आपल्या एस टी आरक्षण अंमलबजावणीची लढाई जी आहे ती मोठ्या ताकदीनं लढली जात आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना निवेदन आहे की आपण मोठ्या संख्येनं समाज बांधव यालाच लागलेले आहेत. आपण देखील घरात बसू नका, एस टी आरक्षण लढ्याचे साक्षीदार व्हा. प्रमाणपत्राची ही लढाई या ठिकाणी आरपारची लढाई आपल्याला पुढे घेऊन जायची आहे.
तर आम्हाला नको याचा भाऊ आणि यांचं देत असाल तर आम्ही तुम्हाला मनापासून भाऊ मानायला तयार.
बंद करा.